Nashik महानगरपालिकेच्या वतीने सन 2020 आणि 21 या वर्षामध्ये जी काही मालमत्ता कराची रक्कम जनतेकडनं येणं अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर थकबाकी दिसून येते आणि मध्यंतरीच्या काळामध्ये कोरोनाचं सावट आपल्या संपूर्ण जगावर काय आपल्या शहरावर असल्यामुळे लोकांच्या उत्पन्नामध्ये निश्चितच त्रुटी आल्या होत्या, कमतरता झाली होती आणि ती बाब लक्षात घेऊन माननीय आयुक्त आणि सर्व जी महासभा आहे यांच्या निर्णयाने आम्ही यावर्षी अभय योजना महानगरपालिकेने जाहीर केलेली आहे. ह्या अभय योजनेचा उद्देश असा आहे की लोकांकडे जो येणारा मालमत्ता कर आहे त्याच्यामध्ये व्याजाची रक्कम मोठ्या प्रमाणावर दिसून येते, म्हणून व्याजाच्या रकमेमध्ये सूट देण्यासाठी ही अभय योजना जाहीर करण्यात आलेली आहे. सध्या आम्ही अभय योजनेअंतर्गत जनतेकडनं वसुली करतोय, त्यामध्ये चांगला प्रतिसाद दिसून आलेला आहे. तरी माझं सर्व Nashik रोड वासियांना विनंती आहे की आपल्याकडे जर मालमत्ता कराची थकबाकीची रक्कम असेल तर जानेवारी 2021पर्यंत 75% व्याजाची सूट आम्ही दिलेली आहे आणि त्यानंतर मात्र आपल्याला जो काही सवलतीचा लाभ आहे तो कमी मिळणार आहे. तर फेब्रुवारी 15पर्यंत आपल्याला 50% लाभ मिळेल आणि त्यानंतर 28 फेब्रुवारीपर्यंत 25% लाभ मिळणार आहे. याचाच अर्थ आपण जर 15 जानेवारीपूर्वी रक्कम भरली तर आपलं सर्वांचं मोठ्या प्रमाणावर एक आर्थिक लाभ होणार आहे, आपली बचत होणार आहे. याचा फायदा सर्व जनतेने घेण्याची गरज आहे, कारण महानगरपालिका देखील आपलीच आहे, ही एक आपल्याला सेवा देणारी संस्था आहे. ही कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने काम करू शकली पाहिजे. शेवटी आर्थिक पाठबळ कुठल्याही संस्थेला असल्याशिवाय ती चांगलं काम करू शकत नाही, ही आपल्या सर्वांना जाणीव आहे. तर आपण सर्वांनी आर्थिक हातभार एक मालमत्ता कर अदा करून, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचं जे काही आपण पाण्याचा वापर करतोय त्याची पाणीपट्टी भरून जर आपण महानगरपालिकेला सहकार्य केलं तर आपल्याला मिळणाऱ्या सेवा चांगल्या मिळतील. विशेषतः Nashik रोड विभागाचा जर विचार केला तर 65 कोटी रुपये जनतेकडनं येणं बाकी आहे. म्हणूनच आम्ही या 65 कोटीमध्ये जी काही व्याजाची सूट देण्याची तरतूद आहे त्यानुसार आम्ही निर्णय घेतलेला आहे महानगरपालिकेने. तर सर्वांना विनंती आहे की आपण या मुदतीचा फायदा घेऊन महानगरपालिकेला कराचा भरणा करून आपण सर्वांनी सहकार्य करावं, जेणेकरून आम्ही आपल्याला चांगल्या सेवा देण्यासाठी बांधील आहोत. धन्यवाद.